New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी येथील महात्मा गांधी चौकात भव्य श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येत आहे. तसेच यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आले असल्याची माहिती संजय तेलनाडे फाउंडेशनचे संजय तेलनाडे, संयुक्त मंगळवार पेठचे मोहन मालवणकर, मंगेश मस्कर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. अयोध्या येथील सोहळ्यास धार्मिक महात्म्य लाभलं आहे. या ऐतिहासिक सोहळ्यात सर्व रामभक्तांना अयोध्या येथे जाणे शक्य होणार नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी संजय तेलनाडे फाउंडेशन व संयुक्त मंगळवार पेठ यांच्या वतीने श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत आहे. याचा उद्घाटन समारंभ सोमवारी 22 जानेवारी रोजी सकाळी विविध मान्यवर व नागरिकांच्या साक्षीने होणार आहे. यानिमित्त सकाळी 9 वाजता इचलकरंजी येथील शिवतीर्थपासून मुख्य रस्त्यावरून शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा समारोप महात्मा गांधी चौकात होणार असून सायंकाळी 7 वाजता महाआरती व आतिषबाजी करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. भाविकांना या मंदिरात जाऊन श्रीरामाचे दर्शन घेता येणार असून बुधवारी 24 जानेवारीपर्यंत दर्शनासाठी खुले करण्यात आले आहे. सर्व धार्मिक कार्यक्रमास नागरिकांनी व श्रीराम भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकांद्वारे करण्यात आले. यावेळी निखिल पाटील, सचिन कोथमिरे, गोविंद सारडा, भूषण माने आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
जय श्रीराम. संजय तेलनाडे फाउंडेशन व संयुक्त मंगळवार पेठ यांच्या वतीने अयोध्येमध्ये जे राम मंदिर उभारण्यात आलेलं आहे, त्याची प्रतिकृती इचलकरंजी शहरामध्ये गांधी पुतळ्या या ठिकाणी आपण साकारलेली आहे. तरी इचलकरंजी शहरातील व आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांनी त्याच्या दर्शनासाठी तिथे एकत्रित येण्याचं आम्ही आवाहन करत आहोत.